Hello everyone and welcome to Baby Viraj channel. तर आज आपण इथे एक हेल्दी Breakfast रेसिपी बनवतो आहे. त्यासाठी मी इथे 3 बटाटे घेतलेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आधी, कारण की त्याच्यावर खूप धूळ वगैरे असते, त्याच्यामुळे पहिले धुवून घ्यायचे. कुकरमध्ये आपल्याला त्याची शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर साधारण आपले बटाटे बुडाले पाहिजे एवढं आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर हे झाल्यानंतर आपल्याला शिट्टी करून ते व्यवस्थित आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. हे बघा, इथे ना मी बटाट्याचं साल काढून त्याचं पूर्ण मॅश करून घेतलं आहेत आणि हे तिन्ही बटाटे मी इथे वापरणार आहे. तर हे व्यवस्थित खूप जास्त पण स्मॅश नाही करायचे, थोडे थोडे आपल्याला असायला हवेत. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय गोष्टी टाकायच्या आहेत, तर सगळ्यात पहिले इथे आलं, लसूण आणि मिरची याची मी पेस्ट बनवून घेतली आहे. थोडीशी जाडसर ठेवलेली आहे, एकदम पातळ नाही. तर पहिले आपण काय करायचं, याला फोडणी देऊन घेऊया. त्याच्यासाठी मी याच्यामध्ये तेल टाकेल. हे बघा, भरपूर असं तेल आहे, पण पॅनमध्ये जरी तुम्हाला दिसलं नाही तरी याच्यामध्ये बऱ्यापैकी असं तेल आहे. या तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे सगळ्यात आधी चांगलं गरम होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरे. जिरे व्यवस्थित असे फुलले, त्याला थोडंसं साईडला करून घेऊया. की यामध्ये आपण ही जी पेस्ट बनवली आहे ती पेस्ट आपण याच्यामध्ये टाकायची. तिखट तुम्हाला किती हवं आहे त्याच्यावर, तुम्हाला जर खूप तिखट हवं असेल तर ते ठीक, नाही तर छोटे मुलं असतील तर तिखट थोडंसं कमीच असायला हवं. तर आणि असंही खूप गरमी आहे ना बाहेर, तर मला असं वाटतं थोडंसं तिखट कमीच ठेवलं तरीही चालेल. आणि बटाटे असेही थोडेसे चव नसते त्याला, त्याच्यामुळे जर मिरची जास्तच झाली तरीही चालेल, पण खूप जास्त तिखट नको. व्यवस्थित मिरची परतवून घ्यायची, कारण की त्याच्याने तिखटपणा कमी होतो. याच्यामध्ये आपण टाकूया हळद, अगदी चिमूटभर हळद टाकायची, खूप जास्त नाही. आणि तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तेच, पण आपल्याला जास्त हळद झाली ना तर ते उग्र अशी त्याचा स्मेल पण लागतो आणि त्याच्याचबरोबर त्याची टेस्ट पण येते. आता हे मॅश केलेले जे बटाटे आहेत हे पण याच्यामध्ये मिक्स करूया. चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करायला थोडा वेळ लागतो, पण हळूहळू याचा मिक्स करून घ्यायचं आणि सगळीकडे तो जो कलर आहे येलो कलर, तो सगळीकडे स्प्रेड झाला पाहिजे, अशा पद्धतीने आपण त्याला मिक्स करूया. हे बघा, कलर पण एकदम छान आलेला आहे आणि मस्त वाटतोय. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ सगळ्यात शेवटी टाकलं तरी चालेल आणि शेवटी नंतर तुम्ही याला परत एकदा मिक्स करायचं. म्हणजेच काय की आपलं मीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. थोडीशी कोथिंबीर आहे ती पण आपण टाकायची. तुम्हाला हवं असेल तर कढीपत्तासुद्धा तुम्ही फोडणी टाकताना तेव्हाही टाकलं तरी चालतो. आणि काय होतं की बऱ्याच वेळेस कढीपत्ता हा काढलाच जातो, म्हणून मी तो टाकला नाही, पण जर तुम्ही टाकलाच तर चांगली चव आणि खूप छान फ्लेवर पण येतो. आता हे व्यवस्थित आपण सगळं मिक्स करून घेऊ. आपली भाजी झाली आहे ती थंड होईपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊ. त्यासाठी मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आणि चिमूटभर थोडंसं मीठ घेतलं आहे. आता आपण जसं रोज पीठ मळतो ना पोळ्या करण्यासाठी, तशाच पद्धतीने थोडंसं अजून सॉफ्ट असायला हवं, अगदीच पातळ वगैरे नाही. तुम्ही तसंच मळलं तरीही चालेल. आणि व्यवस्थित थोडं थोडं पाणी आपण हातामध्ये आधी घ्यायचं, कारण की आपल्याला कधी कधी अंदाज येत नाही आणि मग आपलं पीठ जास्त होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला जेवढं हवं आहे थोडंसं हातामध्ये पाणी घ्यायचं, ते स्प्रेड करायचं आणि सगळीकडनं पीठ एकत्र करून छान मळून घ्यायचं. साधारण 7 ते 8 मिनटं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण की ते एकदम चिकन असं मळायचं आहे. एक 10-15 मिनटासाठी तुम्ही त्याला रेस्ट करण्यासाठी ठेवलं तरीही चालेल. आणि व्यवस्थित हे जितकंही कोरडं पीठ आहे ना आपण ते सुद्धा सगळं मिक्स करून घेऊया. आणि व्यवस्थित आपलं कणिक जी आहे पोळ्यांसाठी ती म्हणजे आता आपल्याला पराठे बनवायचे आहे, स्टफिंग टाकणार आहोत, त्यासाठी आपण व्यवस्थित मिक्स करून जितकं होईल तितकं तुम्ही हाताने व्यवस्थित, बोटं नाही हां, तळ हात असतो ना त्याच्याने आपल्याला ते चांगलं मळायचं. त्याच्याने काय होतं, थोडंसं प्रेस जास्त होतो आणि छानपैकी पीठ मळलं जातं. थोडंसं आपण याच्यामध्ये तेल टाकूया, 2-3 थेंब टाकायचं आहे, म्हणजे काय की अजून सॉफ्ट होईल, चिकन होईल. आणि एक 10-15 मिनिटासाठी आपण याला रेस्ट करण्यासाठी ठेवूया आणि मग आपण स्टफिंग भरायला सुरुवात करूया. आता आपली इथे भाजी, पीठ आणि त्याचबरोबर कणिक हे सगळं रेडी करून ठेवलं आहे एका प्लेटमध्ये. थोडं थोडं आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. आपण जसं पुरणाचं पुरण करतो ना स्टफिंगचं, तसंच आपल्याला एक छोटासा द्रोण बनवून घ्यायचा आहे. आपल्याला जेवढा मोठा पराठा हवा आहे त्या पद्धतीने तो पिठाचा गोळा असायला पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला ही बटाट्याची स्टफिंग टाकायची आहे आणि त्याच्याबरोबर आपण व्यवस्थित त्याला प्रेस करत जसं आपण मोदक स्टफ करतो, पुरणपोळी स्टफ करतो, त्याच पद्धतीने आपल्याला हे सुद्धा स्टफ करून याला मस्तपैकी सील पॅक करायचं आहे. चांगले आपले सगळे बोटं याच्यामध्ये यूज केले गेले पाहिजे, पीठ बाहेर नाही आलं पाहिजे. पण मी बऱ्याच वेळेस आपण जेव्हा पराठा बाहेर खातो ना हॉटेलमध्ये, तेव्हा ते एकदम जाड जाड असे पराठे असतात, कधी कधी जळालेले असतात, तरी आपण खातो. पण बटाट्याची भाजी बाहेर आली पाहिजे, थोडीशी ती पातळ असायला पाहिजे आणि त्याच्यावर भरपूर असं तूप टाकलं पाहिजे, तर ते जास्त छान लागतं. तेही तुम्ही करून बघा. आता मी इथे व्यवस्थित असं लाटून घेणार आहे. पीठ त्या मानाने मी थोडंसं कमीच वापरते, कारण की याची भाजी जरी बाहेर आली तरी चालेल, तरच तो पराठा खाण्याची मजा येते. आणि व्यवस्थित आपल्याला सगळीकडनं लाटून घ्यायचं आहे. मी खूप जाड असं ठेवत नाही, कारण की आमच्या घरामध्ये खूप जाड पराठा कोणी खात नाही, पण पोळीपेक्षा तर तो जाडच असतो. आता हे व्यवस्थित आपल्याला झाल्यानंतर तवा गरम करत ठेवलेला होता. आता जसं आपण पोळी भाजतो त्याच पद्धतीने आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि सगळ्या कडा याला पहिले मोकळ्या करून घेऊया, त्या आपोआपच म्हणजे मोकळ्या होतात जेव्हा ते चांगल्यापैकी भाजलं जातं. इथे मी तूप वापरतीये, तुम्ही तेल वापरलं तरी चालेल, मक्खन असतं ते बटर ते वापरलं तरी चालेल, आपल्या टेस्टनुसार. आणि हे बघा मस्त याची स्टफिंग पण छान तुम्हाला दिसतीये, बटाटा पण तुम्हाला याच्यात दिसतोय. खूप पेस्टवाला बटाटा टाकू नका, नाहीतर मग ते खूपच गुळगुळीत लागतं. थोडासा बटाटा खूप जास्त स्मॅश नाही करायचा, थोडा कमी स्मॅश करायचा. मस्तपैकी इथे पराठा जो आहे तो आपला एक पराठा रेडी झालेला आहे. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये द्या, संध्याकाळी खाऊ शकता. संध्याकाळी तर म्हणजे अगदी एक एक खाल्ला तरी चालतो, इतकं आपलं पोट याच्याने भरून जातं. आणि सकाळचं Breakfast असेल तर तुम्हाला लंचपर्यंत अजून काही खायची गरजच नाही पडणार, इतकं ते छान होतं. तर छानपैकी आपला हा पराठा रेडी आहे. त्याचबरोबर आपण आता दुसरा पराठा पण करून घेऊया. सेम प्रोसेस आहे दुसरा पराठा बनवण्याची पण. एक छोटासा गोळा घ्यायचा आहे पिठाचा, तो व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे, म्हणजे द्रोणाचा आकार. त्याचबरोबर आपण थोडंसं स्टफिंग बटाट्याची याच्यामध्ये टाकणार आहोत. सगळीकडे प्रेस करायचं, म्हणजेच काय की आपला पराठा सगळीकडे म्हणजे भाजी सगळीकडे स्प्रेड होईल. मोदकसारख्याला शेप द्यायचा, सील पॅक करायचं, पिठात थोडासा बुडवायचा आणि जशी आपण पोळी लाटतो त्याच्यापेक्षा थोडासा जाडसर आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. भाजी बाहेर आली तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल तर ठीक, नसेल आवडत तर भाजीचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरी काही हरकत नाही आहे. व्यवस्थित याला भाजून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला जेवढे पराठे बनवायचे ते सगळे बनवून घ्यायचे. मस्त आपला पराठा इथे भाजतोय, त्याचा कलर बघा, टेक्स्चर बघा आणि इतकी छान वाटते ना भाजीबरोबर हे खाण्यासाठी. आणि खूप छानपैकी भाजला गेलेला आहे आणि कलर तर एकदम मस्त आलेला आहे. तर गरम गरम पराठा खाण्याची मजाच काहीतरी वेगळी असते आणि हेल्दी आहे ऑफकोर्स, मुलांना टिफिनमध्ये पण द्यायला विसरू नका. आता हे कशाबरोबर सर्व करू शकता, तुम्हाला जर दही आवडत असेल तर दह्याबरोबर करा, तुम्हाला चटणी हवी असेल कुठलीही प्रकारची, खुरसण्याची, तिळाची, शेंगदाण्याची, मेयोनीज, टोमॅटो सॉस, कशाबरोबरही. आवडला व्हिडिओ तर लाईक करा.